नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ram Bhou आपलं सर्वांचं स्वागत करतो Ram Bhou या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, हा आहे आपल्या गावाच्या बाजूलाही असणारा वाकुनी हा गाव आहे आणि यामध्ये हा खरबूजचा प्लॉट आहे. तर हा खरबूजचा प्लॉट पूर्ण 1 एकर 10 गुंठे म्हणजे जवळपास 50 गुंठ्याचा हा खरबूज प्लॉट आहे. तर मित्रांनो, ह्या खरबूज प्लॉटची पहिली हार्वेस्टिंग झालेली आहे, पहिला हात काढलेला आहे, त्यामध्ये जवळपास त्यांना 15 टन उत्पन्न मिळालं आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या हातामध्ये बी ह्या प्लॉटमधून यांना जवळपास 10 टन अपेक्षित असं उत्पन्न आहे. आणि नक्कीच मित्रांनो, असे कधी फळं असतील तर नक्कीच त्यांना दुसऱ्या हाताला पण 10 टन माल निघेल. तर आपण त्या शेतकऱ्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला ह्या 10,000 रोपांमधून जवळपास 35 टन अपेक्षित उत्पन्न आहे. पण मित्रांनो, कुंदनी व्हरायटी 15 ते 20 टनापर्यंतच निघत असते एकरी. तर आपण अपेक्षित उत्पन्न याचं 30 टन असं धरू शकतो, कारण यांच्यामध्ये खरबूज असा खूप क्वालिटीचा आहे आणि खूप छान प्रकारे आहे. 1 किलोच्या खाली एक पण खरबूज तुम्हाला दिसणार नाही. 1.5 किलो, 2 किलो, काही 2 किलोपर्यंत पण असे खरबूज आहेत. तर या शेतकऱ्याने मस्त असा प्लॉट बनवला आहे. तुम्ही अजून पण बघू शकता, वेलीमध्ये तुम्हाला खरबूजच खरबूज दिसतील. नक्कीच मित्रांनो, शेतकऱ्याने जो टार्गेट धरला आहे तो पण भरपूर निघेल. तिसऱ्या हातामध्ये पण ह्या प्लॉटमधून 7 ते 8 टन खरबूज निघतील. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवत राहू आणि तुम्हाला ते मिळतील. व आपण पुढे चालून असेच शेतकऱ्यांशी भेट घेणार आहोत आणि त्यांचे अनुभव आपल्याला माहिती करून घेणार आहोत, जेणेकरून शेतकरी वर्ग आपलं एकमेकांना मदत करेल आणि त्याला भरघोस असं उत्पन्न मिळेल. तर मित्रांनो, हा रमजानच्या नंतर आलेला प्लॉट आहे, तर ह्याला अपेक्षित रेट असा नाही मिळाला आहे, तरी पण 15 पर्यंत रेट मिळतंय त्या अंदाजानं पण लावलं तरी पण हे 50 गुंठ्यामध्ये ह्या शेतकऱ्याला जवळपास 4.5 लाखाचं उत्पन्न नक्कीच मिळेल. त्यातून तुम्ही 1.5 लाख पण खर्च धरला तरी त्याला निव्वळ नफा 3 लाख रुपये मिळतील. तर मित्रांनो, हा प्लॉट फक्त 60 दिवसाचा आहे आणि यामध्ये निव्वळ नफा 3 लाख रुपये ही खूप मोठी गोष्ट आहे. अशाच प्रकारे आपले शेतकरी वर्ग प्रगती करत राहा आणि चांगले चांगलं उत्पन्न मिळवत राहा.
मित्रांनो, तरकारी पिकामध्ये कष्ट केले, जी गॅस असली तर नक्कीच आपल्याला तो मालामाल करून जाणार. आणि ह्या शेतकऱ्याला नक्कीच खरबुजाला रेट नाही मिळाला तरी पण मालामाल करून जाणार. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आपण नवीन नवीन असे व्हिडिओ बनवू आणि शेतकऱ्यांचे अनुभव पण आपल्याला सांगता येतील. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकरी वर्गांना मी रामभाऊ राम राम करतो आणि इथं थांबतो. तर भेटूया आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये.